आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या जनसंवाद तिरंगा यात्रेला तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. अकोले तालुक्यात गेल्या 25 दिवसांपासून तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. यामध्ये आमदार साहेब गावोगावी जाऊन तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. तर यापूर्वी देखील आमदार साहेबांनी आपल्या निवासस्थानी व अकोले येथील कार्यालयात जनता दरबार सुरू करत नागरिकांचे प्रश्न जाणून घेत त्यांना मदत करण्याचा यथार्थ प्रयत्न त्यांच्याकडून सुरूच होता. मात्र आता थेट गावात जाऊन जनतेच्या अडचणी समजून घेणारा आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना बघून ग्रामीण भागातील नागरिकांना विशेष समाधान वाटत आहे. गावागावात गावातील लोक वेगवेगळ्या पद्धतीने आमदार साहेबांचं स्वागत करत आहेत. लेझिम, झांज, बोहडा, सोंग सादर करत लोक स्वागत करत आहेत. यात विशेष म्हणजे महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभाग होत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे महायुती सरकारची लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आमदार साहेबांच्या माध्यमातून घराघरात जाऊन फॉर्म भरून घेतले गेले आहेत. यामुळे लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या आमदारांना डोक्यावर घेतले आहे. नुकतेच महाराष्ट्राची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या घाटघरला यात्रेचे स्वागत महिलांनी आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करत केले. विशेष म्हणजे या यात्रेचा दिवसाचा शेवट ज्या गावात होतो त्या गावातच आमदार साहेब मुक्काम करतात, ते देखील मंदिर किंवा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत. कदाचित खेडेगावात मुक्कामी राहणारा पहिलाच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या रूपाने अकोलेकरांनी बघितला आहे.
सर्वांना नमस्कार. जवळजवळ 24 दिवसापासून या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये माझी तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. 11 ऑगस्टपासून तर आज 4 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे आभाळवाडी ह्या शेवटच्या टोकापासून, पारनेरच्या हद्दीपासून तर इथं घाटघर शेवटचं टोक म्हणजे खाली शहापूर तालुका सुरू होतोय, तिथपर्यंत ही जनसंवाद यात्रा आली आहे. तिकडे म्हसवंडीपासून तर बितांग्यापर्यंत जनसंवाद यात्रा गेली आहे. आतापर्यंत 209 गाव आम्ही पूर्ण केले आणि उदंड प्रतिसाद लोकांचा आहे. खरं तर स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट या प्रत्येक मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्या पूर्ण झाल्या की नाही या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये जाऊन याचा लेखाजोखा करतोय. 5 वर्ष मी काय काम करू शकलो मायबाप जनतेसाठी याचा सगळा लेखाजोखा चाललाय आणि जनता खूप खुश आहे. हा स्वातंत्र्याच्या 78 वर्ष पूर्ण झाले म्हणून हा जो काही स्वातंत्र्याचा राष्ट्रीय सण आहे हा खऱ्या अर्थानं ह्या अकोला तालुक्यात आम्ही संपन्न केलाय. एवढ्या महिनाभराचा काल उलटून जातोय. एवढ्या कालावधीमध्ये असंख्य कार्यकर्ते, असंख्य जनता भेटते आहे, प्रत्येक गावामध्ये वाट पाहते. मग मुळा प्रवरा आढळा खोरा असेल, आदिवासी पट्टा असेल किंवा पठार भाग असेल, कुठंच कार्यकर्त्यांनी कमी केली नाही, एवढा उदंड प्रतिसाद दिला. सगळ्या मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानतो. आणि या स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण भविष्याच्या काळामध्ये याच्या पलीकडं शिक्षणात अजून काही सुविधा आणता येतील, उद्योग हाताला काम कसं भेटेल, त्या दृष्टीने सगळी कामं राहतील. परत एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.